थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापना भक्तिमय व उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. मंडळाचे उत्सवाध्यक्ष सुजित खुर्द यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. विधिवत पूजनानंतर श्री गणेशाची आरती करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, कुशल संघटक संकेत भाऊ पिसे, अनिकेत पिसे तसंच मंडळाचे सल्लागार व इतर पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नववे पूर्वे प्रेम कृपा दयाचे सर्वांगे सुंदर सिंदूराचे कंठे धरे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागणित कपाळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा रुंझुनते नूपुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास माता पाहे सदना संकटी पावामी निर्वाणी रक्षामी पूर्वबंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेज्यं राज्यं महाराज्यमादि पंचमन्तप्रिया ईशान शान्तार्धा परार्धातो पृथिवे समर्पण.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.